नमस्कार भगवंत माऊली, आपल्या Bhakti Geet Wani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण भोल्या शंकराचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.
आता तरी भोल्या मला पावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का. आता तरी भोल्या मला पावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का. काशी नगरीची पुण्याई थोर, विश्वनाथ रूप घेऊन आला सतूर. काशी नगरीची पुण्याई थोर, विश्वनाथ रूप घेऊन आला सतूर. मनातील भेदभाव काढशील का, मनातील भेदभाव काढशील का. काशी ज्याला म्हणतात दावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का. आता तरी भोल्या मला पावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का. मशानात असे तुझा निवास, मोक्षधाम नाव त्याचे ठेविले खास. मशानात असे तुझा निवास, मोक्षधाम नाव त्याचे ठेविले खास. धुनीतील भस्म मला लावशील का, धुनीतील भस्म मला लावशील का. काशी ज्याला म्हणतात दावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का. आता तरी भोल्या मला पावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का. कैलास पर्वत तुझे ठिकाण, कैलास पर्वत तुझे ठिकाण. ध्यानासाठी आहे वाघाचे आसन, कैलास पर्वत तुझे ठिकाण. ध्यानासाठी आहे वाघाचे आसन. राम नाम जप तू करशील का, राम नाम जप तू करशील का. काशी ज्याला म्हणतात दावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का. आता तरी भोल्या मला पावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का, काशी ज्याला म्हणतात दावशील का.